पाचोरा तालुक्यातील जारगाव येथे सेवानिवृत्त पोस्टमास्तर सुभाष फकीरा मोरे यांच्या बंद घरात अज्ञात चोरट्यांनी अनुचित प्रवेश करत घरातील महत्त्वाचा मुद्देमाल चोरून नेला. ही घटना एकवीस फेब्रुवारी रोजी सकाळी घडली, जेव्हा सुभाष मोरे व त्यांचे कुटुंबीय लग्न समारंभासाठी छत्रपती शिवाजी महाराज नगर येथे गेले होते. सुभाष मोरे यांचं घर सिद्धिविनायक नगर नाथ मंदिराजवळ आहे. पंचवीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी चार वाजून तीस मिनिटांनी मोरे हे घरात परत आले, तेव्हा त्यांना घराच्या बाहेर चपला स्टँडवर कुलूप पडलेलं आढळून आले. याशिवाय घराची कोंडी कोंडा तोडलेला होता, ज्यामुळे चोरटे घरात प्रवेश करू शकले. घरामध्ये प्रवेश केल्यानंतर मोरे यांच्या निदर्शनात आले की घरातील सर्व सामान अस्ताव्यस्त पद्धतीने फेकलेलं आहे. तपासणी करताना त्यांना काही मौल्यवान दागिन्यांचे आणि रोख पैशांचे नुकसान झाल्याचे जाणीव झाले. यामध्ये पन्नास हजार रुपये किमतीचे दहा ग्राम वजनाचे एक सोन्याची अंगठी, चाळीस हजार रुपये किमतीचे दोन सोन्याच्या अंगठी प्रत्येकी आठ ग्राम वजन, दहा हजार रुपये किमतीचे चांदीची समई व इतर चांदीचे समावेश होता. एकूण एक लाख सदोतीस हजार रुपयाचा मुद्देमाल चोरीस गेला. सुभाष मोरे यांनी लगेच पाचोरा पोलीस स्टेशन गाठून अज्ञात चोरट्यांविरुद्ध चोरीचा गुन्हा नोंदवला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे करत आहेत. या घटनेने जारगाव परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.